नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक भरती 2023मध्ये आज पालघर जिल्ह्यातील ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. डेट ऑफ एक्झाम बघू शकता, 25 जुलै 2024ला झालेली होती आणि जिल्हा परिषद बघू शकता पालघर. आणि Topperला फक्त 144 मार्क पडलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि दोन टॉपर आहेत 144 गुणांचे. सेकंड टॉपर 140, त्यानंतर 136, 134. आणि कास्टनुसार जर टॉपर बघायचा आहे तर EWSचा पहिला टॉपर आहे 144वाला, STचा सेकंड तोसुद्धा टॉपर आहे 144वाला. त्यानंतर बघा, पुढे जर आपण बघायला गेलो तर इथे ST आणि EWSच्याच विद्यार्थी दिसत आहे, म्हणजे या दोनच कास्टच्या जागा असतील इथे. बघू शकता आपण ST आणि EWS. इथे कट ऑफ हा टॉपर हा EWSचा विद्यार्थी आणि STचा विद्यार्थी दोघांना पण समान मार्क पडलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.